Hello students and my dear friends. मित्रांनो, लहान मुलांना आपल्याला इंग्रजी वाचन शिकवायचं आहे, पण शिकवायचं सर कसं? How to learn, शिकावं कसं? लहान मुलं म्हणतात, सर मला इंग्रजी बोलायची आहे पण मला काही येत नाही. मला तुला ABCD पाठ झाली, तुला एकूण अक्षरं माहीत आहे तुला ABCD मध्ये 26, त्यापैकी 5 स्वर आहेत आणि 21 व्यंजन आहेत. पण हे वॉवल्स अँड कॉन्सोनंट हे जरी माहीत असले तर त्यामधले जे वॉवल्स आहे ओ, तर त्या ओचा उच्चार करत असताना विद्यार्थी मित्रांनो आपण बऱ्याच ठिकाणी चुका करतो आणि स्पेलिंग चुकून जाते. मग आता आज आपल्याला मी तुम्हाला स्पेलिंग कशी तयार करायची आणि त्याचा उच्चार कसा करायचा, how to pronounce, हे मी आज तुम्हाला शिकवणार आहे. मित्रांनो इथं बघा, आता मी लिहिले पहा की लहान मुलांना इंग्रजी स्पेलिंग तयार करायला शिकवा अशा पद्धतीने. मुलांना स्पेलिंग सांगा, बरोबर आहे, परंतु ते सांगत असताना कशी तयार करायची. मित्रांनो इथे बघा, ओ आपण घेतो, A E I O U हे 5 स्वर आहेत, परंतु त्यामधला ओचा जो उच्चार आहे ते शिकत असताना आपल्याला बऱ्याच ठिकाणी आपण स्पेलिंग चुकीची लिहितो. मग ती स्पेलिंग चुकीची लिहिल्यानंतर आपलं सर्व आपलं शब्द चुकून जातो. समजा एखाद्या मित्राला सांगितलं आता पहा या ठिकाणी मी ओचा पहिला उच्चार ओ जर लिहिलं तर त्याचा ओच उच्चार होतो. काही ठिकाणी ओ ए लिहिलं तर त्याचा उच्चार ओ होतो आणि काही ठिकाणी ओ डब्ल्यू जर लिहिलं असेल तर त्या शब्दामध्ये ओ उच्चार होतो. आता बघा बरं, या ठिकाणी मी काही शब्द लिहिलेले आहेत आणि ते शब्द तुम्हाला काळजीपूर्वक बघायचे आहेत आणि त्याचा उच्चार कसा होतो हे तुम्हाला आज शिकायचं आहे. I am doing humble request for my children's bright future, for your children's bright future. Subscribe our channel and watch full video. It is most important for your little child. मित्रांनो, तुमच्या लहान मुलांसाठी मी व्हिडिओ तयार करत असतो. माझे विद्यार्थी दुसरीपासूनचे विद्यार्थी इंग्रजी बोलतात, वाचतात, लिहितात. दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी एकदम खडखड. मग तुम्हाला पण यायला पाहिजे सर, सर मला पण यायला पाहिजे. मग काय करायचे, माझे भरपूर असे व्हिडिओ आहेत, 400च्या वर व्हिडिओ आहेत, ते बेसिकपासून व्हिडिओ आहेत. आता आपण यामध्ये बघा इथं या ठिकाणी ओचा उच्चार कसा लिहायचा आहे. आता इथं तुम्हाला माहिती आहे, मी तुम्हाला बऱ्याच वेळ सांगतो की तुम्हाला बाराखडी पाठ आहे, बरोबर आहे. पण त्या बाराखडीमध्ये काना, मात्रा, वेलांटी, उकार हे जे असते फक्त ते स्वरामुळे होतो आणि त्या स्वरामधला हा ओचा उच्चार आहे ओ, ओ याचा उच्चार ओ. हे आता बघा ओ डब्ल्यूचा. आता एक एक बघूया ते ओचा उच्चार कसा होतो. पहा, हे जीचं तुम्हाला माहिती आहे, ग जीचं नाही, गच जी लिहितो, बरोबर आहे. बघा जी, आता पहा जीचं काय लिहिणार आपण, गच जी, पहा जी GOLD. याचा उच्चार झाला ओ झाला. जीचं ग, ओचा ओ, म्हणजे ओचा उच्चार या ठिकाणी गो झालेला आहे. आता इथं बघा, नंतर आता एफ तर माहिती तुम्हाला, फच एफ येईल, बरोबर आहे. आणि फो याला ओ म्हणायचं, फो. आणि एल आणि डी हे झालं आपलं ब्लेंड लेटर्स, म्हणजे जोडाक्षर. हे तुम्हाला मी मागच्या का आपल्या पिरियडमध्ये तुम्हाला सांगितलं एका व्हिडिओमध्ये की ते जोड अक्षर कसं एल आणि डी एल तर ड असं म्हणायचं आहे. आता याचं काय होईल? एसचं स, बरोबर आहे. आणि ओ काय झाले? सो. सिंपल. इथं ही तर पाठ आहे सर्वांना, तुम्हाला पाठायचं आहे. जी ओ, जी ओ, गो. आता हे महत्वाचं आहे. आता बीच काय येईल? बच येईल बी आणि बोच बी ओ, बो. आणि हा कॉन्सोनंट पहा, हे म्हणजे जोडाक्षर एल आणि डी, हे झालं बोल्ड. लड नाही, बोलड म्हणायचं नाही. Blend letters is the most important in your English language, in our English language. म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला सांगत असतो की लक्षपूर्वक व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, नाही तर काय होतंय, अर्ध्यामध्ये जातो आपण. नदीमध्ये पोहत असताना आपण पोहतो ना, पोहता पोहता काय होतं की आपण अर्ध्यापर्यंत जातो, हातपाय हलवतो आणि महातून जर अर्ध्यातून वापस गेलो, हातपाय हलवणं बंद केलं तर काय होईल बरं? वाहून जाणार. म्हणून तसं तुम्हाला करायचं नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे. आता पहा, हेच केचं काय होईल? आता कच के लिहू का सी लिहू सर? लय प्रश्न येतो ना मित्रांनो. आता हे काय म्हणतात? KOLD म्हणतात काय म्हणतात? नाही, इथे येईल COLD. बघा, इथं काय येईल? Cold. Very good. COLD, cold. हे इथं आलं बघ ओ. आता हे मोस्ट, एम एम ओच मो, स्ट, ST स्ट. हे झालं ब्लेंडेड जोडाक्षर. ST म्हणजे स्ट, मोसट असं म्हणायचंच नाही. आता पुढे पहा, इथं ओ ए आलं तर त्याचा उच्चार आपल्याला ओ करायचा आहे. मग कसं करायचं सर? आता गोट, गोट म्हणजे काय? शेळी. Very good. मग स्पेलिंग कशी लिहिणार? GOAT, goat. Simple आहे. बोटचं BOAT boat. बघा, BOAT boat.
BOAT. साधे साधे अक्षर घेऊन आपल्याला सोप्या सोप्या शब्दापासून आपल्याला इंग्रजी परफेक्ट करायची आहे. Practice makes man perfect. जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करणार नाही मित्रांनो, तर तुम्ही किती इंग्रजी शिकत राहिला, एक महिनाभर व्हिडिओ पाहिले आणि पुन्हा सोडून दिले, 6 महिने पाहिले नाही, तर तुमचं विसरून जातं. लहान मुलांना पाहतच असतं, एखादी कविता आज पाठ केली तर रोज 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 त्यानं थोडं सराव केला तर सरावानं ते येतंय. नाही केली सराव, सराव नाही केला तर त्याला येणार नाही. म्हणून तुम्हाला पण प्रॅक्टिस करणं महत्वाचं आहे. आता पहा, हे काय आहे? रोड. मग रोडची स्पेलिंग काय? आरचं र घेतलं आणि आर ओ आणि ए, हे झालं रो. आणि डी साठी ड, डच डी. पहा, इथं ए ओ आलं, इथं ओ आलं, इथं ओ आलं बघा. नंतर लोड, एलचं ल, ओ ओ एच ओ, लो आणि डीचं ड, LOAD. हे रोस्ट. आता रोस्ट कसे, ROST का ROAST? बघा, ROAST. पहा, R O H O roast, S टीचं स्ट, ROAST roast. इथं पहा, हे पण आलं, ओ एच ओ उच्चार आपल्याला करायचं आहे. पुढे पहा आता फोल. फोलचं काय? F O. पहा, एफचं काय येईल? फ, F O A फो आणि एल साठी ल, FOAL, फोल. आता गोल, एखादा गोल असते ना, आपण ध्येय निश्चित केलं तर त्या ठिकाणी आपण त्या माझा हा गोल तयार केला आहे मी आणि ते मी अचीव करणार आहे असं आपण म्हणत असतो. मग काय लिहिणार? GOAL, जीचं गच जी, ओ एच ओ आणि एल साठी ल. एकदम सिंपल आहे मित्रांनो, पण आपल्याला हे लक्षपूर्वक बघायचं आहे. First of all, you open your notebooks and write down these words, and pronunciation is the most important in our English language. मित्रांनो, आपण जोपर्यंत उच्चार शिकत नाही तोपर्यंत आपली इंग्रजी परफेक्ट होणार नाही. म्हणून तुम्हाला लक्षपूर्वक काळजीपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सोपे सोपे. आता ओ ए आलं समजा, ओ डब्ल्यू आलं तर त्याचा उच्चार सुद्धा ओच होतो, परंतु काही ठिकाणी हा डब्ल्यू आहे का नाही ते असं त्याचा डब्ल्यू म्हणजे काय ओच होते, पण ओ कसं म्हणतात ओ डब्ल्यू, हे आपल्याला या ठिकाणी बघायचं. आता बघा बरं, स्लो, SLOW. आता या ओ डब्ल्यूचा उच्चार झाला ओ. हे स्लो, उच्चार काय झाला? स्लो. हे सो. आता पहा, सो म्हणजे काय? म्हणून एस ओ असेल तर इथं पहा, एस ओ म्हणजे सो आहे, पण सो म्हणजे म्हणून, आणि SO SOW so म्हणजे पेरणे. पहा, हे लक्षात ठेवा, O W. Sow म्हणजे पेरणी. आपण आता पावसाळा जवळ येत आहे, आपण पेरणी करतो, तर ती पेरणी करत असताना आपल्याला त्याला SOW असं म्हणायचं आहे. पुढे पहा, आता हे लो, LOW, low. नंतर आहे विंडो. आता हे पहा, आपल्याला नेहमीचा शब्द आहे, तुम्हाला सर्वांना पाठ आहे, तरी बघायचे इथं WIN wind, D wind, WINDOW. पहा, इथं OW आले, याचा उच्चार ओ करायचा आहे. पण डो, DOW काय होते? Dough, window, WIN win, DOW dough, window असा आपल्याला त्याचा उच्चार करायचा आहे. परत पहा नॅरो. आता पहा NARROW, NARROW. आता हे बारो, बॅरो, BA.